तुम्हाला गिफ्ट आयटम जर राखीसाठी घ्यायचे असतील तर तुम्हाला आज मी दाखवते माझ्या चॅनलवरती वेगळे वेगळे गिफ्ट आयटम. म्हणजे घराच्या जवळचे शॉप आहे, मी आता इथे आलेली आहे. तर या सगळे लाईव्ह दाखवते तुम्हाला. सो असे वेगळे वेगळे गिफ्ट आयटम इथे मिळतात. पार्लरचं सामान पण मी इथनंच घेते.
ते पिंकवाले 50 5.
तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारायचे असतील तर विचारू शकता मला. हे माझा वॅक्सचा डबा संपला होता, पावडर संपली होती. So I am taking this powder. हे पुढे ठेवशील माझं सामान. सो हे बघा, इथे वेगळे वेगळे नेल कटर्स, पफ्स, मेकअप लावण्यासाठी बऱ्याच गोष्टी मिळतात. मी इथनंच घेऊन जाते बरंच सामान. मला कलर घ्यायचा आता. काल कोणीतरी मला विचारलं होतं, तुम्ही कुठलं फेशियल यूज करता? सो हे बघा, this is party glow facial kit आणि हे छान आहे. हे बघा, तुम्ही आता राखीसाठी सुद्धा हे किट वापरू शकता. राखी पौर्णिमेसाठी घरगुती फेशियल करायला छान फेशियल होतं याने. हे पण आहे diamond facial kit.
नहीं है बता बता नहीं है.
Excuse me, हे फेशियल केवढ्याला बसेल म्हणजे डिस्काउंट जाऊन?
10% ऑफर आहे ना याला, 315चे.
10 हां.
10% डिस्काउंट.
₹31 कमी ना?
हा. बरोबर.
तर हे फेशियल किट मी वापरते. त्याच्यात गोल्डचं पण आहे बघा इथे, गोल्ड फेशियल किट दिसतंय का? मैं भक्त, हाय, कशी आहेस ग? मी मस्त आहे. मी आता पार्लरचं सामान घ्यायला आले, नेहमी जिथे येते तिथे. तर हे राज ब्युटीफुल म्हणून दुकान आहे बघा, इथे सगळे गिफ्टचे आयटम मिळतात आणि पार्लरचं सामानसुद्धा मिळतं.
तर I am thinking of Shivani Pandhare, hi. बघा, पार्लरचं सामान कुठे मिळतं ते मी दाखवते आज तुम्हाला. सो हे बघा, हे किट आहे 315 रुपयाला आणि हे आहे 300 रुपयाला. याच्यावर 10% डिस्काउंट आहे. त्यात डायमंडचं पण आहे. हे महाग आहे जरा किट, पण ह्याचा पण रिझल्ट खूप छान आहे. काल कोणीतरी मला क्वेरी केली होती म्हणून दाखवते मी तुम्हाला आज वेगळी वेगळी किट्स. तर हे डायमंडचं आहे, ह्याचा पण छान आहे रिझल्ट, पण रिझनेबल हे आहे. म्हणजे हे फार हे पण नाही आहे. बघा, 315. शॉप कुठे आहे हे तुम्हाला एक्झॅक्टली सांगू का? पुण्यामध्ये अलंकार पोलीस चौकी आहे ना, तिथनं थोडंसं पुढे पुढे येत गेलात की शैलेश सभागृह आहे. शैलेश सभागृहाच्या थोडंसं पुढे आलात की हे राज ब्युटिफुल म्हणून दुकान आहे कॉर्नरवरती. Thank you. तर हे आहे गोल्ड फेशियल्स. तर मी इथनंच घेते सगळं सामान. तर मी आता हे घेते पार्टी ग्लो फेशियल किट. ह्याच्यात हे बघा, VLCC बांबू पण आहे, बांबू फेशियल किट. हे बघा, विटॅमिन सीचे सिरम आहे. हे जर तुम्ही रोज लावलं तर पिगमेंटेशनचा वगैरे प्रॉब्लेम ज्यांना असेल ते कमी करण्यासाठी हे वापरतात. हे आहे 275ला. तुम्ही फेशियल ऐवजी हे जरी वापरलं ना रोजच्या रोज तरी चेहऱ्यात फरक पडतो. म्हणजे माझ्या चेहऱ्यात फरक पडलाय म्हणून मी सांगते. ते VLCCचं विटॅमिन सी सीरम आहे. ही इथे आहेत, ही सगळी SPF आहेत. ही SPF, ही पॅराबिन फ्री आहेत. काल कोणीतरी विचारलं होतं ना, पॅराबिन फ्री आहे का? तर ही क्वेंचची यांच्याकडे मॉइश्चरायझर्सची रेंज आहे. इकडे सगळे वेट वाईप्स आणि जेल्स वगैरे पण दिसत आहेत. बघा, ॲलोव्हेरा जेल ही खूप छान आहे. ग्रीन लीफचे आहे. हो, ही जी ॲलोवेरा जेल आहे ना, ही यूज करा ज्यांना पिंपलसाठी. हां, पॅराबिन मी विचारले होते, येस, म्हणूनच सांगते. तर हे जेल आहे ना, ज्यांना पिंपल येतात त्यांनी हे नॅचरल रेमेडी आहे, हे यूज करा. म्हणजे फेशियल करायचं म्हणजे स्टीम घ्यायची, क्लिन्झिंग घ्यायची, स्टीम घ्यायची आणि नंतर ह्यानी मसाज करायचा या जेलनी. ह्याच्यात छोटे पण असतात. हे बघा, या अशा जेल्स आहेत, या यूज करा. क्रीम यूज नाही करायचं. ज्यांना पिंपल्स येतात ना त्यांनी क्रीम नाही यूज करायचं. कोणीतरी विचारलं तर Shivani Pandhare, I think I answer your question. तर ज्यांना ऑइली स्किन आहे त्यांनी हे फेशियलचं साठी जेल वापरा. ओके, कुकुंबर जेल आहे. मॉइश्चरायझर अजिबात यूज करू नका, पिंपल्स येणार नाहीत. आणि इवन तुम्ही सनस्क्रीनसुद्धा जर जेल बेसमध्ये असेल ना ते यूज करा. तर हे केवढ्याला आहे बघा इथे. याने मसाज करायचा, सिम्पल, जास्त काही दुसरं वापरायचं नाही. ॲलोवेरा जेल किंवा कुकुंबर जेल असं यूज करायचं. त्याचबरोबर ही आहे बघा, तुमचे जर केस वगैरे गळत असतील तर ही हिबिस्कसची जेल आहे. हिबिस्कस म्हणजे जास्वंद, जास्वंदाची जेल आहे. ही मुळांना लावायची. ठीक आहे, ही 130 रुपयाला आहे. इथे तुम्ही आलात तर इथे तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. एनी प्रॉडक्टवरती तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. तर हेअरफॉल जर होत असेल तर हे यूज करा. मी हे विकायचे माझ्या पार्लरवर आणि याचे मला रिझल्ट माहिती आहेत म्हणून मी तुम्हाला हे सांगते.
दाखवते ना.
तर ही
नावाने नाही.
आहे कुकुंबर, ही फेशियलसाठी यूज करा.
सांगायचं काम करायचं फक्त.
त्याचबरोबर ही आहे ॲलोवेरा जेल. ही पण ज्यांना पिंपल्स वगैरे येतात त्यांनी ही फेसवरती मसाज करताना ही जेल वापरायची, दुसरं काही यूज करायचं नाही. मॉइश्चरायझर, ऑइल, कुठल्याही प्रकारचं ऑइल, कुठल्याही प्रकारचं मॉइश्चरायझर यूज नाही करायचं. ओके, I hope तुमच्या सगळ्या क्वेश्चन्सचे आन्सर्स मी दिले, ज्यांनी ज्यांनी मला प्रश्न विचारले होते. तर शिवानी पंढरे, कळलं का तुला? तर आता हे मी ना माझ्यासाठी हे घेऊन चालली हेअर कलर. मला रूट टचअप करायचा आहे. तर मी हा इन्स्टंट कलर आहे, मी हा यूज करते सध्या, बरगंडी शेड. तर ही मी घ्यायला आली होते, तर हे घेतलं मी आणि काही गोष्टी घेतल्यात. अजून बरंच काय काय आहे या ह्याच्यामध्ये. ते बघा, इथे हेअर क्लिप्स 20-20 रुपयाच्या हेअर क्लिप्स, 20-30 रुपयाचे. हे छोटे आहेत नाही, मला पुरत नाहीत, माझे केस तसे जाड आहेत. हे केवढं?
हेअर क्लिप्स आहेत हे बघा असे. दिसत नाहीये, काय दिसत नाही? हे बघ, क्लिप्स क्लिप्स आहेत. मी क्लिप्स बघतीये, डोक्याच्या क्लिप्स आहेत त्या बघतीये. हे केवढ्याला आहेत त्या छोट्या?
10 रुपये.
10 रुपयाला आहेत. त्या मोठ्या आहेत त्या जरा. या सगळ्या 10 ना? ह्या घेते मी आपल्या. काम सेमच असतं आणि एवढ्यात माझे बसतात केस. सो या 3 क्लिप्स मी घेतेय. ह्या ठेवते, मोठ्या नको ह्या. हे पफ्स आहेत इथे दिसतात का? त्याचबरोबर इथे सॅनिटरी पॅड्स वगैरे आहेत. हे बघा, एनी साईजचे सॅनिटरी पॅड्स वगैरे पण इथे मिळतात. हे प्लिक्सचा सध्या ॲड तुम्ही बघत असाल तर प्लिक्सची ॲड जी बघताना इंस्टाग्रामवरती, ते हे प्रॉडक्ट्स आहेत. Overnight repair. Okay, हां, मोठे आहेत ते नको. इकडे ब्रशेस आहेत. सो इथे आहेत ब्रशेस, हे पॅडेड ब्रशेस, पॅड म्हणजे पॅडल ब्रश म्हणतो ना आपण, ते आहेत. ब्लर होत आहे, हो, ते नेटचा जरा माझा इश्यू आहे. ओके, इकडे क्रॉकरी पण मिळते. म्हटले तुम्हाला मोल्ड्स पण इथे दिसतात. चॉकलेट मोदक करायचे ना त्याच्यासाठी. एनी गिफ्ट आयटम किंवा तुम्हाला जर आर्ट अँड क्राफ्टमध्ये काही इंटरेस्ट असेल तर त्या वस्तू पण इथे मिळतात. हे बघा, हे आर्ट अँड क्राफ्टचं सामान आहे. आता माझी भाची आहे ना अमेरिकेत, ती आर्ट अँड क्राफ्ट करते. ती असं सारखं वस्तू ती पण करते, म्हणजे पण ती पण करते, सांगते तुम्हाला. बहिणीची मुलगी अमेरिकेत असते, ती खूप असं आर्ट अँड क्राफ्ट वगैरे करत असते. ह्याचं काय काय करत असते सारखं स्वरा. तर हे सगळे असे आयटम तुम्हाला इथे मिळतील. हेअर ग्रोथसाठी किती आहे ऑइल वगैरे? हेअर ग्रोथसाठी तुम्ही ते आदिवासी ऑइल ट्राय करून बघा, चांगलं आहे. माझ्या मैत्रिणीने वापरलं आणि ती तरी म्हणते की चांगलं आहे म्हणून. तिने यूज केलं आणि ती म्हणली माझी वाढ झाली. तर ते आदिवासी पण ते ओरिजिनल मिळेल. ओरिजिनल आणा, ओरिजिनल आणलं तरच त्याचं इफेक्ट आहे. की इथे ग्लासेस पण आहेत बघा इथे.
ओके, असे ग्लासेस आहेत छान छान. दिसतंय का तुम्हाला आता? ब्लर होतंय का मला फक्त सांग शिवानी, ब्लर होतंय का सांग. ओके, हे गिफ्ट आयटम्स आहेत असे सगळे वेगळे वेगळे. बघा, दिसतंय का शिवानी? ब्लर होतंय का आता? नाही ना?
आलो तर. ए मम्मा, एक घेऊ का मी?
हे बघा, इथे अशा सगळ्या एकसारख्या तुम्हाला बाटल्या जर करायच्या असतील एकत्र, म्हणजे किचनमध्ये ठेवण्यासाठी एका साईजच्या सगळ्या, 30 रुपयाला एक बाटली ही बघा.
नाही, माझ्याकडे. ए, दोन मिनिटं इकडे.
तुम्हाला काही ऑइल वगैरे स्टोअर करून ठेवायचं असेल, काही बनवून ठेवायचं असेल, म्हणजे एखादं स्पेशल ऑइल, तर अशा बाटल्या पण मिळतात. हो का? ते ॲक्च्युली नेट आहे ना, नेटचा प्रॉब्लेम आहे. जिओचं नेट आहे, सो जिओच्या नेटमध्ये आहेच थोडासा प्रॉब्लेम. हे बघा, असं लोणचं
ए थांब.
अशा आहेत छोट्या छोट्या भातुकलीत आपण मीठ वगैरे स्टोअर करण्यासाठी अशा बाटल्या पण आहेत इथे बघा. हे बघा, 50 रुपयाला आहे. त्याचं झाकण पण दिसतं इथे. हे बघा, जिओच्या नेटला जरा प्रॉब्लेम येतो, काय करू शकत नाही त्याला. पण आता मी बाहेर आहे तर मला ह्यानीच शूट करायला लागतं. किती गोड आहे बघा, छान आहे ना? किती? 50 रुपयाला आहे हे. हे बघा, छान आहे, 50-50 रुपयाला. असे सट म्हणजे तुम्ही जे लोणचं वगैरे घरगुती बनवता ना, ते ठेवण्यासाठी असे छोटे छोटे हे घेऊ शकता असे सट. किंवा मीठ वगैरे पण आहे ना, तुम्ही असं ठेवलं तर जास्त दिवस टिकतं. असं ठेवलं ना मीठ तर जास्त दिवस टिकतं. हे ते मीठ ह्याच्यात जास्त दिवस टिकतं, म्हणजे ओलं नाही होत. लोणचं ह्याच्यात ठेवलं तर छान राहतं. अजून बरेच इथे बियरचे ग्लासेस इथे बघा, मस्त मस्त बियरचे ग्लासेस. आम्ही काही ड्रिंक करत नाही, पण जे घेतात त्यांच्यासाठी असे मस्त ग्लासेस ठेवलेत. मोठे मोठे ग्लासेस आहेत. दिसतंय का? हे बघा, सगळं हवंच वाटतं असंच आहे. केवढा जड आहे हा ग्लास, ओ my God.
मला काचेचे फॅसिनेशन आहे. मला काच खूप आवडते. मला असं म्हणजे काच बघितलं की छान वाटतं. छोटं का होईना वस्तू घ्यावीशी वाटते मला काचेची वस्तू. मला गिफ्ट द्यायचं असेल तर मला काचेच्या वस्तू द्या या राखी पौर्णिमेला. वाव, काय ग्लास आहे हा बघा. सुंदर, किती सुंदर आहे. मस्त आहे. इकडे बघा, बरीच बरीच क्रोकरी दिसतीये का तुम्हाला? सगळ्यात भारी म्हणजे हा ग्लास आहे, केवढा मस्त आहे तो. हे छान आहे आपलं छोटस, 50 रुपीज ओनली. इकडे ह्याचे ग्लासेस आहेत, मेसन जार्स आहेत सगळे. साठी पण बऱ्याच गोष्टी ठेवल्यात त्यांनी. इकडे सगळे बोरोसिलची भांडी आहेत बघा. दिसतंय का शिवानी पंढरे? तू बघत असशील तर मला सांग. आता मायक्रोवेव्हमध्ये तुम्हाला पाणी गरम करायचं असेल ना, हे बघा, तर असं मायक्रोवेव्हमध्ये चहा बनवायचा असेल फॉर एक्झाम्पल, तर ह्याच्यातच पाणी भरायचं आणि चहा पावडर घालून असं मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचं, चहा आपोआप तयार होतो. तर हे पण भांडं मस्त आहे, 545 रुपयाला आहे. हे बघा. आणि हे सगळे बाउल्स आहेत, वेगळे वेगळे बाउल्स आहेत. हे सगळे मायक्रोवेव्हचे बाउल आहेत. आणि तुम्ही जर घरी केक वगैरे बनवत असाल ना, तर अशी बोरोसिलची भांडी नक्की घ्या, छान असतात अशी भांडी. हे 890 रुपयाला आहे. हा एवढा स्टोल पण 945 रुपयाला आहे. छान आहे. इकडे सगळी ह्याची आहेत, टपरवेअरची भांडी आहेत. हे बघा, सगळी टपरवेअरच आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत टपरवेअर. लोणची वगैरे ठेवण्यासाठी डिफरंट डिफरंट असे टपरवेअर आहेत. हे इकडे बुक्स वगैरे आहेत. लहान मुलांना तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल, बहिणींना लहान, तर असे बुक्स पण ठेवलेले आहेत. पेन्स, स्टेशनरी असं. मला घ्यायचं होतं वॅक्सचा डबा. हे बघा, इथे बो पण आहेत असे वेगळे वेगळे बो केसांना लावण्यासाठी.
20-20 रुपयाला आहेत हे बँड्स. हे बघा, 20 रुपयाचे बँड्स आहेत. तर केस तुमचे येस.
बोलिए सर.
हे बघा, हे 20 रुपयाला असे बँड्स आहेत. इकडे पर्सेस आहेत छान मस्त छोट्या छोट्या. दिसतात का शिवानी? हो, माझं पार्लर आहे, घरगुती पार्लर आहे. घरी येतात क्लायंट्स किंवा मी फ्रीलान्सिंग करते, बाहेर जाऊन करून देते. पार्लर असं हे नाही आहे, शॉप नाही आहे, पण घरी जाऊन करून देते. म्हणूनच सामान घ्यायला आली आहे. इकडे छोटे छोटे हे दिसतंय का शिवानी? हे छोटे छोटे बो.
कसं वाटतंय शोचा?
हेअर बँड्स आहेत, different type of hair bands.
हे छोटासा शोचा आहे, मस्त आहे.
छोटे छोटे परत बॅग्स आहेत बघा इथे, स्टेशनरी बॅग्स.
ठेवू शकतो ते छान आहे. तुला लागेल तो प्राईस.
हे बघा, दिसतंय ना? Thank you सांगितल्याबद्दल. नाही तर काय होतं मग, अख्खा व्हिडिओ जो आहे तो ब्लरच असतो आणि मी उगाच शूट करत बसते. आदिवासी ऑइल 1500 रुपयाचं आहे. ज्यांचे केस गळतात त्यांच्यासाठी चांगलं आहे असं माझी मैत्रीण तरी सांगत होती बाबा, की खूप चांगलं आहे, वाढतात त्यांनी केस, एक महिन्याभरात वाढतात वगैरे. इथे different types of hair bands आहेत, दिसत आहेत का? हे बघा, वेगळे वेगळे हेअर बँड्स आहेत. असे वेगळे वेगळे हेअर बँड्स आहेत. 110 रुपयाला आहे साधा हेअरबँड सुद्धा 110 रुपयाला आहे. आर्टिफिशियल प्लांट्स आहेत इथे. हे बघा, हे सगळे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत तिथे. दिसतंय ना शिवानी? इकडे बघा, सगळ्या देवाच्या मूर्ती आहेत.
होणार नाही ना काढून.
हे बघा, हो, किती छान झाड आहेत ना. बघ, दाखवते तुला. आर्टिफिशियल प्लांट्स आहेत सगळे. सगळे गिफ्ट आयटम आहेत असे वेगळे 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 वेगळे. छान. मी नेहमी इथेच येते सध्या. हे बघा, ह्या अशा आपण ह्याच्यात लावतो ना, गणपतीच्या मूर्ती आहेत छान छान. हो, हे बघा, गिफ्टिंगसाठी आहेत या. म्हणजे असं काही इनॉग्रेशनला वगैरे आपण जातो कोणाच्या ऑफिसच्या ह्याच्या, त्यांना आपण गिफ्ट करू शकतो. मी दिसते का? मी एकदम अवतारात आहे पण आता बघा.
ये है 399 का.
वॉटर बॉटल्स आहेत डिफरंट डिफरंट टाईप्सच्या.
275.
150 रुपीज. ह्याच्यात चहा वगैरे नेऊ शकता तुम्ही.
इनमें फर्क उसका.
आणि इकडे थोडं जाता येईल, शूट करते म्हणून दाखवते. म्हणजे इकडे सगळं पार्लरचं सामान आहे. हे सगळे गिफ्टिंगचे आयटम आहेत. आणि हे बघा, तुम्हाला गणपतीला वगैरे लागणारे कर्टन्स. ओके. आणि इकडे सगळं पार्लरचं सामान आहे. हे बघा, मेहंदी, खादी हर्बल मेहंदी, ओरिजिनल मेहंदी. मेहंदीनी पण केस वाढतात बरं का. 90 रुपीजला आहे ही मेहंदी. जर तुम्हाला केस वाढवायचे असेल तर मेहंदी यूज करत जा, हर्बल मेहंदी आहे. तर हे खादीचे नॅचरल प्रॉडक्ट्स सगळे आहेत इथे. बिगेनचे कलर, परत आर्टिफिशियल प्लांट्स आहेत इथे वेगळी वेगळी. सी, मस्त मस्त आर्टिफिशियल प्लांट्स. आणि हे इथे शॅम्पूज वगैरे आहेत, बायलेटचे शॅम्पू, सगळे पार्लरसाठी यूज होणारे शॅम्पू आहेत हे.
हे बघ. सो आणि इकडे परफ्यूम वगैरे आहेत. चला, इकडे सगळे टूल्स आहेत. मी जे तुम्हाला काल बोलले ना की छोटे छोटे टूल्स पण खूप इम्पॉर्टंट असतात. तर हे बघा, हे सगळे टूल्स आहेत. हे आयलॅशेसचा टूल आहे. आयलॅश म्हणजे ग्लू आहे, आयलॅश लावण्याचा ग्लू. हे केवढ्याला आहे? 125 रुपीज. आणि एक बाहेरचा पण नजारा दाखवते, मग माझं सामान घेते. सो हे बघा, इकडे त्यांनी बरंच सामान ठेवलंय, राख्या वगैरे इकडे पण आहे. क्रोकरी वगैरे ठेवली आहे. काही विचारायचं असेल तर विचारा. ब्रॅकेटसाठी वगैरे काही, ब्रॅकेट काही क्रीम आहे का? ब्रॅकेट म्हणजे मला नाही कळलं, काय म्हणतेस तू शिवानी? इथे वेगळ्या राख्या आहेत, राख्या. हे बघा, वेगळ्या वेगळ्या राख्या. तर हे असं दुकान आहे राज ब्युटीफुल म्हणून, इथे येऊ शकता तुम्ही. आणि इकडे प्लॅस्टिकचं काय काय बरंच सामान आहे. चला, माझं सामान घेते आता. चला बाय, मला जीपे करायचं आहे, तर व्हिडिओ एंड करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.